मंडळी नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहोत वडवलीला. तर वडवलीला आमच्या आत्या आलेली आहे दसऱ्याचा देव करण्यासाठी. तर आज तिच्याकडे चाललेलो आहोत आम्ही पाहुणे. तर वडवली हे गाव आमच्यापासून जवळजवळ 7-8 किलोमीटर दूर आहे. तर पहिले आतले लागेल, त्यानंतरला वडवली. तर चला आपण बाईकने जाणार आहोत आता. मी आता निघतोय. आता सकाळचे वाजलेले आहेत 10. तर चला निघूया. तर आता आलोय आतल्या गावाजवळ. तर आतल्याच्या पुढे वडवली इथं. तर हे आहे आतले गाव, इकडे खाली आहे, छोटंसं गाव आहे. त्या बाजूला तिकडे तोंडली, भाई तोंडली सपाट्यावरती आहे. ते बघा तिकडे टॉवर आहे ना, तिकडे तोंडली. गेलो होतो आपण तोंडलीला. अगदी सपाट्यावरती दिसते नदी, दिसते थोडीशी, अगदी पाणी कमी झालं आहे आता. तिकडे मोठा ढोह आहे खालच्या बाजूला. भाई तो ना नांदाचा ढोह काय?
हम्म.
हे इकडे आतले गाव. चला आता आपल्याला पुढे जायचं आहे वडवलीला. का आता कशा आहे?
आपल्या तर लावलं राहते.
ठीक आहे, कसा तू?
मस्त, ठीक.
वाट बघत होती कधीपासून, म्हटलं काय येतात नाही येतात काय माहिती.
गाडी घेत होतो.
म्हटलं आता येतील 11 वाजता तरी येतील म्हटले.
लेटच झालं.
सकाळपासून वाट बघतात, देवाला गेलो तर राशनला गेलो तर मग देवाशी फोन लावल्यानंतर नाही, कुठं बाहेर गेला, उद्याला सकाळी बोलवलं नाही देवाच्या.
देवाला गेले मामा. मामा. आत्याकडे गेलो आपण, तर तिथून आपण गेलो आमच्या दुसऱ्या आत्याकडे, जिथे तिने केलेली आहे सेंद्रिय पद्धतीने शेती. तर ते पाहण्यासाठी आत्या, मी, बाबा आणि मामा चौघेजण तिथे गेलो. तिथे गेल्यानंतरला आम्ही जेवण बनवलं आणि त्यांची शेतीसुद्धा पाहिली. खूप छान प्रकारे त्यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती केलेली आहे. तिथे त्यांनी आता नवीन घरसुद्धा बांधलेलं आहे. तर मंडळी, तो मागील व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. तर वडवल्या आत्याकडे आम्ही आलो. त्यानंतरला मग दुपारी म्हणजे आम्ही 11 वाजता आलो. नंतरला मग आम्ही दुसरीकडे रानामध्ये गेलो होतो आमच्या दुसऱ्या आत्याकडे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. तर आता 6 वाजता पुन्हा आम्ही आलो. तर वस्ती करायचा प्लॅन नव्हता, तर मग आता आत्याकडे राहतोय आजच्या रात्र. इकडे भाई झोपलेत. तर आज रात्र इथे थांबणार आत्याकडे. तर आत्या मुंबईलाच असते. आता दसऱ्याचा देव करण्यासाठी फक्त आता 2 दिवसासाठी आलेली आहे.
असं येऊन देवीचं विसर्जन करायला गेलो होतो.
काका आले देवीचं विसर्जन.
हा, देवाची देवी.
अच्छा. तर आत्याकडे गेलो तो शेतामध्ये, तिने भरपूर काय काय दिलेलं आहे. तर हे बघा, इकडे आम्ही आणलं आहे पानमोडे करण्यासाठी हळदीची पानं आणलीत.
वांगी.
हे बघा चिबूड आहेत, गुंजावले.
हे चिबूड दिलं ना, त्यांना चिबूड बोलतात कोण.
चिबूड,
वांगी दिलं नाही.
वांगे भरपूर दिलं नाहीत हळदीची पानं.
हे पानं हा काय नेलेला होता? हे बिस्किट पुडा दे.
नेलेला परत आणला <laughs> दिलं द्यायला.
हे हात इसराने कढीपत्ता पण नेलेला.
आपण बॅग बघितलीच नाही.
मग ह्याने उघडलाच नाही.
परत नेला. ही बस.
टोमॅटो नेलेली परत आणले. <laughs> आपण बॅगच नाही मामा, बॅगच नाही.
हो, बॅगच आपण खोललीच नाही.
हा कढीपत्ता तिला नेलेला, तो असून तिथं फोडलेला पण नाही.
अरे बापरे. हो.
<laughs> एवढं सर्व आणलं बघा, गुंजावले, काकडे.
तिला
तर पानवडे बनवण्यासाठी आमची तयारी चालू आहे आता. इकडे नारळ आता फोडून घेतलेला आहे, काकडी पण आता कट करून घेतलेली आहे.
बार छोट छोट ना की किसायला भेटते.
तयारी आता आमची होते. हे बघा इकडे गूळ किसून झालाय, खोबरा किसून झालाय, काकडी किसून झाले,
काकडी, खोबरा, गूळ, वेलची, ही पानं,
वेलची, हळदीची पानं. तिकडे मामा खिचडीची तयारी करतायत.
खिचडी.
सगळेजण आम्ही आता कामं वाटून घेतलेले आहेत. सर्वजण मिळून थोडी थोडे कामं करतोय. आणि एक माणूस आमचा इकडे फक्त बसून आहे. <laughs> आत्या अशी पानं कटिंग करून घेते. तांदळाचं पीठ आपलं तयार झालंय, आता बनवायला सुरुवात करूया.
म्हणजे असा उजवी कशा चालू होता तसा आवाज यायला लागला.
आत्या तुम्हाला दाखवते.
<laughs> आवाज यायला लागला.
असं पीठ ठेवायचंय.
म्हटलं कमाल आहे. मग मला म्हणलं म्हणता पाटील तुम्ही सुरुवात हा
असं हे याच्या बाहेर नाही गेला पाहिजे.
अच्छा, पानाच्या साईजनुसार ठेवायचा
माझा मी साक्षात आता मी बघितलेला रात्रीचा तो पण, आणि रात्रीचा एकदम साफसूफ तुम्हाला माहिती आहे, काही कुडकुड झाला तरी आवाज एकदम स्पष्ट येतो.
आणि बाजूने पॅक करायचा.
खिचडी होत आहे.
झाली का?
हो, होत आहे.
गॅस संपले आमचे, चुलीवरती चालले जेवण.
कुठे कुठे ती गॅस ये ना मग. किती बरं पटकन करा, नंतर करून घ्या, किती वाईट.
झालेत मस्तपैकी. हे बघा आता, हे बघा पानमोडे तयार झालेले आहेत आता.
ते असं हिरवं नको राहायला, ही अशी पानं कोरली पाहिजे.
आता बघतो कसे झालेत ते.
आमची खिचडी झाली की नाही?
ते उतरली.
मामा बघा
गरम असेल.
कसं झालंय,
त्याच्यातला वास.
हे आता बरोबर झालाय, आता झालंय कडक एकदम.
आता बरोबर आता झालं.
द्या थोडासा.
हम्म.
झाला बरोबर?
आता
आता हया बदलला तर हवा निघताय.
वाफ निघते मस्त. बाई भूक लागली?
नाही का भूक लागले ना, चला जेवूया.
आता भूक लागली ना? आता भूक लागली.
हे बघा घ्या
पानमोडे खा आता,
खाल्ला मी.
घ्या घ्या.
खा एक घ्या, खा.
आता जेवताना ते.
हा
पानमोडे खाल्ले की मग खिचडी राहून जाईल,
नाहीतर काय,
खिचडी राहील. इकडे खिचडी गरम गरम.
गरम गरम खिचडी आहे.
नाही बा, खा गरम गरम.
पानमोडा पार्टी.
काय पानमोड नाव पण काय त्यांचा.
काही ठिकाणी काहीतरी दुसरं नाव बोलतात.
दुसरा काहीतरी आहे.
हां,
मापशी दिली का काय?
मस्त खिचडी भारी झाली दिसते तर.
आम्ही असेच करता मुंबईशी आलाव की.
शॉर्टकट.
शॉर्टकट बरी पडते.
मग
दाल पण नको, काय नको बनवायला.
मगाशी आलो जेवून तर काय पोट भरलेलं, ते भूकच नव्हती. आता किती 10:45 वाजलेत, 10:45ला जेवतोय.
आता आम्ही उशिरा जेवतो.
6, 1, 2, 3, 4, 4 तासामध्ये
आपला थोडा वेळ पानमोडे बनवण्यात गेला. किती आपण 3:30 4ला जेवलो.
जेवण आहे ना 3 2.
3:30ला.
हां,
आता बरोबर झालं ग, बरोबर हे बघ.
हो, बघितलं.
11:30 वाजलेत. मी मला वाटलं 12 वाजले, वाटतं 12 वाजले.
नाही, सहा रोशन आमचा यावा येतो 11ला, 11:30ला. मग आम्हाला 1 वाजता रोजचा.
हो,
झोपायची तयारी आता.
मग रोज 1 वाजता, रोज डेली एकच लुगडा आईन ते
काय बोलतो?
आजीच्या लुकड्याची हा बघा, हे शिवलेला आहे.
हे 7 वाजता हातरताय झोपायला.
आजीने वापरलेला लुगडा आहे हा.
ते आत्यासने आमकोलवल्या गोदडी घातलं.
हो, आमकोला आत्याने.
होय, आता तीन घातलं गोदडी हातावर घातलं मी बाबू.
या घे. अंगावर.
अंगावर अंगावर कसं ते करेल तो?
आता मला दाखवतील तसं त्यांचं घर आहे. <laughs> बाबांचा पाय मुरगळलाय, पाय मला दाखवतात कसं.
तो मासा आपल्याला माहिती नाही पाहिजे नव्हतं.
हे बघा, पाय दाखवतात त्यांचं, तसं करायचंय मला. दुखते पाय. 11:30 वाजलेत. इकडे आहे आमची आजी आणि आजोबा. आजी आमची. रस्त्यावरती गुरं बघा, रस्ता अडवून ठेवलाय. आता घरी आलेलो आहे. सकाळचे आता 7:30 झालेले आहेत. तर एक दुःखद घटना घडली, तर त्यामुळे लवकर आलेलो आहे. तर खरंच खूप दुःखद घटना घडलेली आहे, असं नाही घडायला पाहिजे. तर काय हे जीवन आहे ना, तर कधी काय घडेल काय सांगता येत नाही. चला नंतर भेटू आपण. या गुंजवला खायला आहे बघा, साखर टाकलेली आहे, मस्त आहे. तर मंडळी आज दुसरा दिवस आहे. तर काल गावामध्ये एक निधन झालेलं, त्यामुळे अर्धा दिवस तिकडे गेला होता. त्यानंतर घरी आल्याच्या नंतरला व्हिडिओ एडिट केले. त्यानंतर आज सकाळपासून एज्युकेशनल व्हिडिओज बनवत होतो, कारण का आपला एज्युकेशनल चॅनल आहे. एडिट पुन्हा अपलोडिंग, त्यामुळे टाईम झालं. तर आज पण असं काही खास कुठे जायचं नाही आहे. तर परवाच्या दिवशी आपण गेलो होतो तिकडे आमच्या मामांच्या शेतामध्ये. तर ते पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने शेती करतात. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाच असेल की त्यांनी कशा प्रकारे शेती केलेली आहे. तर भाताचा जो आवा असतो तो मी पहिल्यांदाच एवढा मोठा आवा पाहिला. तर पूर्णपणे ती सर्व शेती आहे ती त्यांची सेंद्रिय पद्धतीने केलेली शेती आहे.
तर खरंच खूप छान प्रकारे चांगलं उत्पन्न, म्हणजे कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न कसं काढतात ते पाहिलं मी. कारण भात त्यांनी थोडाच केलेला आहे, परंतु त्या थोड्याच भातामध्ये ते बोलले की 2 खंडी भात निघाला पाहिजे आणि 2 खंडी भात निघणारच. तर अशा प्रकारे त्या दिवशी खूपच मजा आली. मी तुम्हाला म्हटलं होतं की बाबा रोज व्हिडिओ अपलोड करणार, परंतु ते काही पॉसिबल होत नाही आहे. तर बघूया, आणि टाईम पण आपला बसत नाही की एकाच वेळेला अपलोड करणं, तर ते टाईम पण सुद्धा होत नाही आणि रोज व्हिडिओसुद्धा अपलोड करता येत नाहीत, कारण इतर सर्व कामं असतात, त्यामुळे ते जमतच नाही. तर पुढे ट्राय करू आपण, म्हणजे महिन्याचे 30 दिवस आहेत, तर त्यातले 20 दिवस तरी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. तर बघूया पुढे कसं होतंय. तर तुम्ही व्हिडिओ पाहताय, बरेच लोक व्हिडिओ पाहतात, कमेंटसुद्धा करतात, बरं वाटतं तुमच्या कमेंट्स ऐकून. तर नक्कीच आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर फक्त व्हिडिओ बनवायचे म्हणून बनवणार नाही आहोत, तर त्यामध्ये नक्कीच काहीतरी चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता लवकरच आपण एका नवीन ठिकाणी जाणार आहोत, एका गावामध्ये. तर मी खूप इंटरेस्टिंग आहे त्या गावामध्ये, खूप दिवस झाले मला तिथे जायचं आहे आणि लवकरच तिथे जाणार आहे. ते गाव कोणतं असणार आहे तर तुम्हाला ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. आज बघूया काय प्लॅनिंग दुपारनंतर काय माझं कुठे जायचं झालं तर. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच भेटू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कशा प्रकारचे गावाकडचे व्हिडिओज पाहायचे आहेत, तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅप्पी राहा. चला तर बाय.